सर्वांना जय जिजाऊ. मी Rahul Pokale, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष व राजकीयदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहे. पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या चौतीस गावांपैकी आता बत्तीस गावांमध्ये महापालिकेच्या टॅक्सच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. महापालिकेच्या माध्यमातून संपूर्ण या गावांना भयंकर टॅक्सच्या विषयाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सगळे नागरिक या ठिकाणचे त्रस्त आहेत आणि या विषयावरती अतिशय आक्रमक झालेले आहेत की आता काहीतरी करून या विषयाला वाचा फोडली पाहिजे. यासाठी सातत्यानं विविध लोकांच्या माध्यमातून महापालिकेचा हा भरमसाठ टॅक्स कमी करावा यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. मागच्या काळामध्ये आपण या गावांमधील लोकांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गाव विकणे आहे अशा प्रकारच्या जाहिराती केलेल्या आहेत. गावोगावी हे जाहिरात केल्यामुळं हा विषय अपीलिंग झाला व त्या ठिकाणी शासनाला दखल घ्यावी लागली व त्यांनी त्यावेळेस तुर्तास स्टे आणला होता. आत्ताही पुन्हा आसपासच्या बत्तीस गावांमध्ये गाव विकणे आहे अशा प्रकारच्या निषेधात्मक फलक लावून आपण महापालिकेचा व शासनाचा त्या ठिकाणी निषेध केला व त्या माध्यमातून आपलं म्हणणं मांडत आहोत की तुम्ही जो आमच्यावरती भरमसाठ टॅक्स लावलेला आहे तो टॅक्स आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अजिबात भरू शकत नाही. तुम्ही टॅक्स लावताना लगतच्या गावाचा टॅक्स तो आम्हाला लावलेला आहे. आज रोजी महापालिकेचा टॅक्स रहिवासी झोनसाठी, रहिवासी घरांसाठी हा दोन रुपये छप्पन पैसे, त्याच्यामध्ये पुन्हा पॉईंट चौऱ्याहत्तर पैसे पार्किंगचे, असे मिळून तीन रुपये तीस पैसे हे ॲड होतात त्यामध्ये. म्हणजे तीन रुपये तीस पैसे मासिक हा सध्या टॅक्स महापालिका तुमच्या निवासी घरांसाठी जे अधिकृत आहेत त्यांच्यासाठी आकारते. म्हणजे त्याचा वार्षिक टॅक्स होतो जवळजवळ एकोणचाळीस रुपये वार्षिक घराचा टॅक्स, स्क्वेअर फूटला एकोणचाळीस रुपये. पूर्वी ग्रामपंचायतचा दर होता दोन रुपये पन्नास पैसे किंवा एक रुपया पन्नास पैसे वार्षिक होता. दोन रुपये किंवा एक रुपया पन्नास पैसे जो होता तो वार्षिक होता. आता महापालिकेचा निवासी घरांना टॅक्स आहे एकोणचाळीस रुपये. ग्रामपंचायतचा त्या काळामध्ये कमर्शियलचा म्हणजे शॉप वगैरे शेड वगैरे असतील तर त्यांचा टॅक्स साधारण साडेचार ते पाच रुपये होता. आत्तापर्यंत आपण सात रुपये पकडूयात. सात रुपये ग्रामपंचायत त्यावेळेस टॅक्स आकारायची वार्षिक, कशाला? शेड आणि शॉपसाठी. आता महापालिकेचा निव्वळ फक्त कमर्शियलसाठी सहा पॉईंट त्र्याऐंशी व त्याच्यामध्ये पार्किंग जर मिळवलं तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर, दहा पॉईंट एकसष्ट रुपये दरमहा प्रति स्क्वेअर फूटला आता महापालिका आकारते. ग्रामपंचायतचा पाच किंवा सात रुपये टॅक्स कुठे वार्षिक आणि ह्यांचा महापालिकेचा हा दहा रुपये एकसष्ट पैसे टॅक्स कुठे, म्हणजे महापालिका वर्षाला कमर्शियलच्या प्रॉपर्टीला एकशे सत्तावीस रुपये स्क्वेअर फुटाला टॅक्स घेते. विचार करा तुम्ही सर्वांनी, ग्रामपंचायतच्या टॅक्समध्ये आणि महापालिकेच्या टॅक्समध्ये किती फरक आहे. हा झाला लिगल असलेला टॅक्स. ज्यांची बांधकामे इलिगल आहेत, अशी घरं असतील, अशी दुकानं असतील किंवा शेड असतील, अशा लोकांचा टॅक्स तिप्पट आहे. म्हणजे ज्या लोकांना आता दहा रुपये एकसष्ट पैसे कमर्शियलला पडतात, त्यांचं दुकान किंवा शेड जर इलिगल असेल तर अशा लोकांना तीस रुपये टॅक्स दरमहा स्क्वेअर फुटामागे द्यावे लागतो. तीस रुपये इंटू बारा महिने पकडले तर तीनशे साठ रुपये ते प्रत्येक स्क्वेअर फुटामागं महापालिका घेते. महापालिका नेमके राज्यकारभार चालवते का लोकांवरती जिजाय कर लावते, याचा विचार आता करायची वेळ आलेली आहे. मुद्दा काय आहे, ज्या ठिकाणच्या मिळकतींना चांगल्या प्रकारचं भाडं किंवा उत्पन्न आहे अशा मिळकतींना जर ह्या ठिकाणचा सहा रुपये टॅक्स लावला तर चालतो. आता आमच्या शेजारी असलेल्या धायरी गावामध्ये काही प्रॉपर्ट्यांना शंभर रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे भाडं मिळतं. ज्या प्रॉपर्ट्यांना शंभर रुपयाप्रमाणे भाडं मिळतं अशा प्रॉपर्ट्यांना सहा रुपये लावले त्यांना काही वाटणार नाही. परंतु ज्या आता नव्याने नव्याने समाविष्ट झालेली गावं आहेत त्या गावामध्ये दहा कि दहा किंवा पंधरा रुपये स्क्वेअर फूटनं आता भाडं चालू आहे. मग ज्या ठिकाणी महिन्याला एक हजार स्क्वेअर फूटच्या शेडला किंवा दुकानाला पंधरा हजार रुपये भाडं मिळतं त्याच ठिकाणी तिप्पट जर पकडलं तर अठरा रुपयाने आपल्याला त्या ठिकाणी टॅक्स महिन्याला भरावा लागतोय. म्हणजे तुम्हाला पदरचे तीन चार रुपये स्क्वेअर फूट मागे तुम्हाला शासनाला टॅक्स भरायचा आहे. म्हणजे आम्ही आमची मालमत्ता विकली, घरेदारे विकली तरी टॅक्स भरू शकत नाही अशी अवस्था आहे. असं जर असेल तर ते दुकानही तुम्हाला घ्या, ते शेड पण तुम्हीच घ्या, आमचं घरदार तुम्ही विकत घ्या. म्हणून आमचं भावना अशी आहे झाली की आम मित्रांनो तुम्ही आमचं गावच विकत घ्या, ते गावही तुम्ही विकत घ्या, सगळंच तुम्ही विकत घ्या आणि टॅक्स तुम्ही आमचा भरा. अशा प्रकारच्या भावना या ठिकाणच्या बत्तीस गावातील लोकांच्या झालेल्या आहेत. म्हणून त्या ठिकाणी आक्रमकपणे लोकांनी संपूर्ण भागामध्ये गाव विकणे आहे नावाचे फलक लावलेले आहेत.
आमचं म्हणणं असं आहे, ज्याप्रमाणे तुम्ही महापालिकेला लागू असलेल्या गावाचा दर आम्हाला लावता, आमचं उलटं म्हणणं आहे, ज्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतचे गाव लागतं, ज्याला ग्रामपंचायत खेटून आहे, त्या ग्रामपंचायतचा कर आमच्यावरती लावावा. ग्रामपंचायतचा कर जर सात सात रुपये आता असेल वार्षिक, तर आमचा तुम्ही दुप्पट करा, चौदा रुपये करा, आमची काय हरकत नाही, पण तो वार्षिक असावा. मासिक रेट आम्हाला परवडत नाही. का परवडत नाही? कारण कोणत्याच प्रकारच्या तुमच्या सुविधा नाही. त्याच्या पुढे मी बोलणारच आहे. सात रुपयाचा तुम्ही ग्रामपंचायतच्या हिशोबाने चौदा रुपये दुप्पट रेट करा, पण तो वार्षिक करा. तो वार्षिक रेट आम्ही करायला भोगायला तयार आहोत. पण कोणत्याही प्रकारे महापालिकाचा सहा पॉईंट त्र्याऐंशी प्लस पार्किंगचा तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर मिळून दहा पॉईंट एकसष्ट रुपये प्रति महिना स्क्वेअर फूटचा रेट आम्हाला अजिबात मान्य नाही. आम्ही तो भरू शकणार नाही. म्हणून आमची मागणी आहे, ग्रामपंचायतचा जो दर आहे त्याचं फार फार दुप्पट करा आणि त्याप्रमाणे आम्हाला वार्षिक पद्धतीने आम्ही तुम्ही आमची कराची आकारणी करा, तेव्हा आम्हाला या ठिकाणच्या लोकांना सफर करता येईल किंवा सर्वाईव्ह करता येईल. आम्ही त्याशिवाय आता जगू शकत नाही. आमची घरदारं विकली तरी आम्ही टॅक्स भरू शकत नाही. ही झाली एक बाजू. जर फुल अमेनिटीज मिळणार असतील तर रेट वाढवून द्यायला काहीच हरकत नसते. फ्लॅट विकत घेताना आम्ही नेहमी तोच विचार करतो, पण अमेनिटीज काही नसतील पण रेट मात्र भयंकर असतील तर द्यायचं कसं? जर एखाद्या शेतामध्ये पिकलंच नाही तो शेत सारा भरणार कसा? तर उत्पन्नच आम्हाला झालं नाही. आज या बत्तीस गावातील अनेक फ्लॅट, अनेक शेड, अनेक शॉप बंद लोकांनी केलेले आहेत. त्याला कड्या कुलूप लावून लोकांनी ठेवले आहेत. अनेकांनी आपले शेड पाडून टाकलेले आहेत. अनेकांनी दुकानं बाहेरच्या माणसांनी विकून टाकलेली आहेत. भाडं घेणं या ठिकाणच्या लोकांना परवडत नाही. आसपासच्या शहरातल्या भागांचं भाडं किंवा उत्पन्न आणि या समाविष्ट गावांचं उत्पन्न याच्यामध्ये प्रचंड दरी आहे. ही दरी प्रामुख्याने समजून घेतली पाहिजे. जोपर्यंत या ठिकाणची ही आर्थिक विषमता मिळकतीमधली, उत्पन्नामधली जोपर्यंत शासन समजून घेणार नाही तोपर्यंत शासनाला या विषयाचं गांभीर्य लक्षात येणार नाही. आम्ही नेमकं काय ओरडतोय, आमचं म्हणणं काय आहे की मुळातच या मिळकतीमधनं येणारं भाडं खूप कमी आहे, टॅक्स भरणं शक्य नाही. आम्ही निव्वळ महापालिकेसाठी दुकानं घरं उघडी ठेवायची का? तर या शेतकऱ्यांच्या सर्व भूमिपुत्रांना आता न्याय दिला पाहिजे. या ठिकाणचे नागरिक भयानक त्रस्त आहे, कोणत्याही प्रकारे टॅक्स भरण्याच्या मनस्थितीत अजिबात नाही. ते आक्रमक आहेत, ते नैराश्यात गेलेले आहेत, ते चिडलेले आहेत. पुढील काळामध्ये त्यांच्या हातून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन होऊ शकतात. यासाठी शासनाने कर व्यवस्थित गोळा केला पाहिजे व त्यापूर्वी या ठिकाणच्या लोकांची आर्थिक पाहणी केली पाहिजे, मिळकतींची, उत्पन्नाची.
चाणक्य असं म्हणतो की कर असा गोळा केला पाहिजे, मधमाशी किंवा फुलपाखरू जसं फुलावरती बसतं आणि मध गोळा करतं, हे मध गोळा केलं त्या फुलाला सुद्धा कळत नाही, अशा प्रकारे कर गोळा केला पाहिजे. परंतु महापालिका अक्षरशः शास्ती, दंड, तिप्पट दुप्पट अशा प्रकारचे दंड आकारून आम्हाला अक्षरशः वरबाडून घेत आहे. आम्हाला कळत ना आम्ही या आमच्या राज्यामध्ये आहोत शिवरायांच्या की मोगलांच्या राज्यामध्ये आहोत. हा जिजिया कर तुम्ही आमच्यावर लादलेला आहे, कोणतीही माहिती न घेता. सगळे अधिकारी या बाबतीमध्ये उद्धट बोलतात, कोणतं सहकार्य करत नाहीत. शासनाला विनंती आहे, आम्हाला या ठिकाणच्या शासनाकडून अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या माध्यमातून हा विषय मार्गी लागू शकतो. या संवेदनशील मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा विषय मार्गी लावू शकतो अशा आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. आमचं मागणं गारा नीट समजून घ्या. आम्हाला ग्रामपंचायतच्या दराप्रमाणे या ठिकाणी आकारणी करा, दुप्पट आकारणी करा, वार्षिक पद्धतीने करा, मासिक पद्धतीने करू नका. जर या ठिकाणी ते अशा प्रकारची सहकार्य झालं नाही तर येणाऱ्या पुढील काळात आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विचार करत आहोत की येणाऱ्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकायचा. कारण सत्ता कुणाची आली तरी आम्हाला टाचा घासून जर जगायचा असेल तर अशा प्रकारच्या सगळ्या निवडणुकांवरती बहिष्कार का टाकू नये किंवा महापालिकेला टाळे का लावू नये, महापालिकेकडे बँड वाजून का एखादं आंदोलन करू नये, अशा प्रकारच्या सगळ्या बाबतीत आम्ही विचारणा करत आहोत. आम्ही आक्रमक झालेलो आहोत या भागातले सर्व लोक व पुढील काळामध्ये वेगळी आंदोलन तुम्हाला पाहायला मिळतील. माझी शासनाला विनंती आहे, ग्रामपंचायतच्या धर्तीवर दुप्पट दराने वार्षिक पद्धतीने तुम्ही आम्हाला टॅक्स आकारावा ही विनंती व ही आमची मागणी तुम्ही मान्य करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.